शशी भाऊ महाराज सगळ्यांचे नाव मला भोगळे साहेब या ठिकाणी अविनाश मला घेता येतील आपल्याला दादा खर तर गीतांचा कार्यक्रम आपल्याला ऐकायचा आहे आज माझ्या सर्व उदगीर शहरातून उदगीर आणि जळकोट परिसरातील ग्रामीण भागातून आलेल्या सर्व बांधवांना मी सांगू इच्छितो की चौदा एप्रिल आपण खर तर बारा तारखेला आपण उत्तर शिंदे साहेबांचा कार्यक्रम घेतला होता खूप लोक त्या कार्यक्रमाला आलेही होते पण प्रचंड पाऊस आल्यामुळं आपल्याला तो कार्यक्रम रद्द करावा लागला आणि नंतर आपण त्याच दिवशी जाहीर केलं की आपण एकोणीस मे ला तथागत गौतम बुद्धांच्या जयंती आणि बाबासाहेबाचा जयंतीचा मिलाप करून हा कार्यक्रम का आपण घेण्याचं ठरवलं आणि आज ते इथं आले आज त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय आणि त्याचाही आनंद आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे खर तर मी तुम्हाला सर्वांना हात जोडून या ठिकाणी विनंती करतो की उत्कर्ष शिंदे साहेबांनी पहिल्याच गाण्यामध्ये राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला मजली आणि लाल दिव्याच्या कुणाचं योगदान बाबासाहेबांच माझ्या लाल दिव्याच्या गाडीला तुम्ही जर आशीर्वाद दिला नसतात तुम्ही जर आमदार केला नसतात तर कदापि एक सर्वसामान्य बोध उपासक या राज्याचा कॅबिनेट मंत्री कधीही झाला नसता आणि म्हणून तुमचे जेवढे माझ्यावरती उपकार आहेत हे मी कधीही विसरू शकत नाही आणि म्हणून तुम्हाला सर्वांना हात जुळून विनंती करतो की या पाच वर्षामध्ये उदगीर मध्ये काय बदल झालाय का नाही झालाय तुमच्या पोरानं काही काम केलंय का नाही केलंय अरे माझ्या महिला भगिनीचा आवाज येत नाही उदगीर मध्ये फिरताय की नाही फिरताय आता तुम्हाला माझी विनंती आहे मी तुम्हाला शब्द दिला होता की गुलबर्ग्यामध्ये बुद्ध विहार आहे तसं विहार मी आमदार झाल्यानंतर उदगीर मध्ये सुद्धा त्याच धर्तीवरच बुद्धिविहार उभा करून देतो हा शब्द मी तुम्हाला तिकडकरी दिला होता ते मी तुम्हाला तयार झालय आता मला हात वर करून तुम्ही सांगा त्या बुद्धिवीरला तुम्ही भेट देणार का नाही देणार सगळ्यांनी हात वर करून सगळ्या त्याची पाहणी करायची नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि आणखी दहा टक्के राहिलेला आहे आणखी काही सूचना तुमच्या असतील त्या सूचना जर तुम्ही मला दिलात तर आणखीही त्या बुद्धिबारामध्ये आपल्याला काही त्या ठिकाणी मोठ त्या ठिकाणी आपल्याला करता येईल वीस कोटी रुपये आपण त्या बुद्धविहार उभा करण्याकरता आपण त्या ठिकाणी दिलेले आहे तशाच पद्धतीनं आपण मध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं बुद्धविहार उभा करण्याचं आपण काम त्या ठिकाणी केलं उदगीर मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे हे सर्व बोध उपासक उपासकांनी मला सांगितलं आणि म्हणून आपण दिल्लीमध्ये जसा पार्लमेंटच्या समोर जसा बाबासाहेबांचा पुतळा आहे त्याच धरतीवरती पंधरा फुटाचा पंचवीस फुटाचा चबूतरा आणि पंधरा फुटाचा पुतळा आपण उदगीर मध्ये उभा करण्याचं काम त्या ठिकाणी आपण करतोय त्याची सुरुवात सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे बाळा ते पण होईल काळजी करून आणि म्हणून जे ज्या काही तुमच्या सगळ्याच्या सूचना होत्या तुमचा जनसेवक तुमचा लोकसेवक म्हणून ते पूर्ण करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे आपण नामांतरीच्या चळवळीमध्ये इथं देवीदास कांबळे साहेब अनेक मंडळी ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी बसलेत एक पिढी आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला दिलं पाहिजे म्हणून एक आखी पिढी त्या ठिकाणी बर्बाद झाली आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आपण विस्तार नाम घेतल्याशिवाय आपण स्वस्त बसलो नाही आज आपल्या देशामध्ये आपला देश ज्या संविधानाने चालतो ज्या बाबासाहेबांना घटनेमुळे चालतो त्या बाबासाहेबांचं चा स्मारक जगात सगळ्यात मोठं असलं पाहिजे की नाही असलं पाहिजे आता ही आपल्या सगळ्यांची भावना आहे रे त्या भावनेचा आदर करून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मिलची जागा आपल्या समाज बांधवाच्या ताब्यात दिली आणि त्याच भूमिपूजन झालं त्यांच्या हस्ते आणि म्हणून मी राज्यातला एकमेव बौद्ध समाजाचा मंत्री असल्यामुळं माझ्यावर किती मोठी जबाबदारी होती आणि आता आपण जगातलं सगळ्यात मोठं भव्य आणि दिव्य हिंदू मिलच्या जागेवरती बाबासाहेबांचं स्मारक आपण त्या ठिकाणी करतोय अशा अनेक गोष्टी लंडन मधलं घर असेल जिथं बाबासाहेबांचा जन्म झाला मुहू मध्ये मध्य प्रदेश मधलं घर असेल रत्नागिरी जिल्ह्यातलं आंबेडकरचं घर असेल जिथं जिथं बाबासाहेब गेले पाय ठेवले तिथले तिथले सर्व तीर्थछत्र आपण सगळं डेव्हलप करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय आणि ते करण्याचं काम तुमच्या आशीर्वादाने मी त्या ठिकाणी करतोय गेली साडे चार वर्ष पावणे पाच वर्ष मी प्रामाणिकपणे आपली सेवा केली आहे आता विधानसभेच्या निवडणुकीला फक्त तीन महिने बाकी राहिलेत आता तुमचा आशीर्वाद असला पाहिजे अशी विनंती या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना करतो असणार का नाही असणार आणि त्याच जोमाने त्याच तोडीने जसं आता लोकसभेमध्ये रामदास आठवले साहेब त्या ठिकाणी काम करतायत राज्यामध्ये मला काम करण्याची संधी समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी मला मिळालेली आहे आणि म्हणून त्या संधीच सोनं समाजाकरता जे जे काही उपयोग करता येईल ते ते करण्याचं काम मी त्या का ठिकाणी करतोय आपले मुलं जो मंत्र दिला होता शिका संघर्ष करा तुम्ही संघटित होऊन या भागाचा राज्यकर्ता बनवण्याचं काम तुम्ही मला या ठिकाणी केलं आणि जिथे अन्याय होत तिथं संघर्ष करण्याचं काम सुद्धा तुम्ही आणि मी त्या ठिकाणी करतोय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण शिक्षण शिकून आपण मोठ्या पदावरती आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे हे भूमिका बाबासाहेबांनी घेतली होती म्हणून परदेशामध्ये जरवर्षी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं फक्त आणि फक्त पन्नास विद्यार्थी त्या ठिकाणी पाठवले जात होते पण मी मंत्री झाल्यानंतर तो कोठा वाढून आता आपण पाचशे मुलं दरवर्षी आपण एस टीचे मुलं परदेशात आपण त्या ठिकाणी पाठवतोय अशा अनेक गोष्टी महत्वाकांक्षी गोष्टी त्या मंत्रिमंडळामध्ये बसून आपण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय काही लोक जाणून बुजून आपल्या समाजामध्ये येऊन सातत्यानं सांगतायत की हे मंडळी आली तर घटना बदलतील हे मंडळी आली तर तुमचं आरक्षण रद्द होईल अहो तुम्ही माझ्यासारख्या माणसाला तिथं कशाला पाठवलंय या देशामध्ये कोणता जरी माईचा लाल जर पैदा झाला तर या देशाची घटना कुणी बदलू शकत नाही हा आणि म्हणून कुठल्याही मुलचा आपल्याला बळी पडू नका अजिबात बळी पडू नका म्हणून आपण एक संघ आपण संघटित होऊन आपण पुढे त्या ठिकाणी आपण काम करूया परत एकदा मी मनापासून हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती आहे मग शशी मी सर्वांचेच नाव मला इथं घेता येतील म्हणून मी सर्व समितीचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही मोठ्या संख्येनं भीम सैनिक बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आल्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम